माननीय आमदार साहेब तसेच माननीय मुख्यमंत्री साहेब तसेच माननीय कलेक्टर साहेब यांनी याची दखल घ्यावी तुरंतपणे. आमच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे, नाहीतर आम्हाला निदान स्थलांतर तरी करून द्यावं, ह्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तरी ठेवा. जर शासनाकडून ह्या गोष्टी होत नसतील तर आमचा काहीतरी विचार करावा अशी आमची या ग्रामस्थांची मागणी आहे. ग्रामपंचायत बुजवडे, धनगरवाडा, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. वयोवृद्धाचं वय आहे 25 वर्ष. रात्री अचानकपणे अटॅक आल्यामुळं त्यांना अजूनपर्यंत आम्ही दवाखान्यात नेऊन पोचू शकलो नाही. तरी आमच्या ह्या ग्रामस्थांना घेऊन चालण्याची पण त्यांना तकवा नाही आहे. रस्त्याची एवढी दूर अवस्था आहे की तिथं रात्री वन्य प्राणी पण असतात, त्यामुळं रात्री त्यांना दवाखान्यापर्यंत नेण्याची पण आम्हाला धाडस पण झालं नाही. त्यांना रात्रीपासून घेऊन बसल्यामुळे भरपूर तारांबळ उडालेली आहे. हे बघा, आता या प्रायव्हेट कारमध्ये ट्रॅक्समध्ये चालते बघा, त्यांना चालता पण येत नाही, त्यांचे पाय पण त्यांचे हलत नाहीत. बघा, एवढी दूर अवस्था आहे. असे कित्येक पेशंट आमचे त्याच्यामध्ये गरोदर महिला म्हणा, वयस्कर महिला एक्सपायर पण झालेले आहेत अर्ध्या वाटेतच.